बघा, वीस टक्के ऍसिड असलेल्या साठ लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? हे मूळचं द्रावण, लक्ष द्या, हे मूळचं द्रावण साठ आणि लिटरचं, या द्रावणामध्ये गणित म्हणते की ऍसिड वीस टक्के आहे, अर्थातच या द्रावणात लेकरांनो पाणी ऐंशी टक्के आहे. मग या मूळच्या द्रावणात असलेलं ऍसिड लिटरमध्ये किती, तर इथं साठ गुणीला वीस टक्के मांडत असताना वीस छेद शंभर, साठ लिटर द्रावणात ऍसिडचं प्रमाण किती, वीस टक्के, म्हणजे किती लिटर काढण्यासाठी वीस टक्क्याची मांडणी वीस भागीला शंभर अशी. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य वाया, सहा गुणीला दोन म्हणजे बारा लिटर सद्यस्थितीमध्ये लेकरांनो या द्रावणामध्ये ऍसिड आहे. अर्थातच पाणी किती काढण्यासाठी एकूण द्रावण साठ लिटरचं, त्यामधून बारा वजा करा अठ्ठेचाळीस लिटर हे या द्रावणामध्ये पाणी आहे. बारा लिटर हे ऍसिड आहे. आता इथं लिहा ऍसिड, इथं लिहा पाणी. सध्या बारा लिटर ऍसिड तर अठ्ठेचाळीस लिटर पाणी आहे. किती पाणी ओतावं, उदाहरणार्थ एक्स लिटर एवढं पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील हे जे काही पाणी ओतल्यामुळं नवीन द्रावण तयार होणार, या नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण गणित म्हणते बारा टक्के असावं. मग आता हे बारा टक्के म्हणजे गुणोत्तर प्रमाणामध्ये ऍसिड आणि पाणी यांचं गुणोत्तर काय असावं, त्यासाठीची ही योजना. बारा टक्के मांडताना बारा छेदस्थानी शंभर असे मांडा. संक्षिप्त रूप द्या, बे सक बारा, बे पन्नास शंभर, परत बे तिरी सहा आणि बे पंचवीस पन्नास, म्हणजे ऍसिड आणि पाणी यांचं गुणोत्तर प्रमाण हा झाला रेशो तीनास पंचवीस असं असावं.
ओके लेकरांनो, त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवून पंचवीसचा गुणाकार या बारा सोबत, तीनचा अठ्ठेचाळीस अधिक यक्स सोबत, हा गुणाकार बारा पंचे साठ, सहा बारा दोन्ही चोवीस आणि सहा तीस. तीन आतील पदाला गुणिला तीन गुणिला आठ, तीन आठ चोवीस, दोन तीन चौक बारा आणि दोन चौदा अधिक तीन गुणिला एक्स तीन एक्स. आता तीनशे कडे येताना एकशे चौवेचाळीस वजा स्वरूपात समोर तीन एक्स ही वजाबाकी करा, म्हणजे सहा पन्नास छप्पन, छप्पन आणि एकशे छप्पन, एकशे छप्पन बराबर तीन एक्स, एकशे छप्पन कडे येताना तीन, आता भागीला स्वरूपात समोर एकटे एक्स. लेकरांनो तीन पाचशे पंधरा आणि तीन दोन्ही सहा, बावन्न लिटर एवढं पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. नवीन किती लिटर पाणी ओतावं? बावन्न लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्यायात दर्शवलं नाही. एखाद्या वेळेस अप्रॉक्सिमेटली म्हणजे जवळचं उत्तर तुम्हाला देता येते का हे मानसिक कसं तपासायचं असावं, मात्र प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर बावन्न लिटर पाणी ओतावं. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.